नमस्कार. Parth Vadhu var Suchak kendraचे संचालक रावसाहेब सोनवणे सर्व मुलांच्या पालकांना सांगू इच्छितो की मुलामुलीची पसंती झाल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका. आज काळ तसा राहिलेला नाही आणि ती जर अपेक्षा तुम्ही ठेवली तर मुलामुलींचे लग्न जमणे अवघड झालेले आहे. आज पा बघितलं तर तीस पस्तीस चाळीस वर्षाचे मुलं लग्नाचे बाकी आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे की कुठलीही अपेक्षा न ठेवता मुलीचे पालक जसं करतील त्या पद्धतीनं जर आपण लग्न केलं तर तुमचे लग्न जमणं अगदी सोपं आहे. आणि तुम्ही जर अपेक्षा ठेवली, मुकेश अंबानीच्या मुलाचं लग्न कसं झालं, माझ्या मित्राच्या मुलाचं लग्न कसं झालं, आमच्या नातेवाईकाचं लग्न या रामामध्ये झालं, आंबे सेटरला झालं, देवडा फॉर्मला झालं, पुण्याला झालं, इथंच पाहिजे अशी जर अपेक्षा ठेवली तर लग्न जमणं अवघड आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे की आपल्याला जर खूप काही हौस असेल तर स्वतः खर्च करा आणि अवश्य तुमची हौस पुरी करा. जास्त मी बोलू शकत नाही, मलाही मर्यादा येतात, पण मुलीच्या पालकांनी मला विनंती करून सांगितलं तर सोनवणे साहेब, आज मुलाचे पालक खूप काही अपेक्षा करतात आणि त्यांच्यामुळं आमचं लग्न जमणं जरा अवघड चाललेलं आहे. आमची परिस्थिती त्या योग्यतेप्रमाणे लग्न करण्याची नाही, तर तुम्ही जर मार्गदर्शन केलं तर निश्चित काहीतरी फरक पडेल. म्हणून मुलीच्या पालकाची विनंती बघून, त्यांचा कळवळा बघून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की जर मुलगी पसंत पडली, शिक्षण पसंत पडलं तर अपेक्षा ठेवू नका. खूप काही अपेक्षा असेल करा ना खर्च. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला हौस असेल.